अहो झालीच नाही का बापा तुमची अर्ध्या घंट्यापासून दाढीच करून नाही झाली का अजून? हा जा ना तुम्हाला कुठे जात आहे तर?
अहो शांती, हे का वावर होय का मायवाला? मी नागटी करू ट्रॅक्टरनं बाबा. हा वस्त्रा होय ना वस्त्रा लागून फागून गेला तर गालाले मग किती जीव आहे.
अहो तर बापा दाढी करायला म्हणलं एवढा वेळ लागते का? पाच मिनिटात म्हणलं दाढी होते.
हो शांती, तू कधी म्हणलं दाढी करून पाहिली होती का तू वाली?
काय गोष्ट करता बाबा, मी काय करी म्हणलं दाढी? मी बाईची जात आहे ना, हा? मला दाढी फुटते का तर मी दाढी करी म्हणलं?
हो तर शांती, तू दाढी नाही केली आहे, बायल दाढी नाही फुटत, मग तुला कसं माहीत झालं म्हणलं का पाच मिनिटात दाढी होती म्हणून?
अहो आता लोक करते का दाढ्या, तर त्याची म्हणलं पाच मिनिटात दाढी होती ना, म्हणून तुम्हाला म्हणवले मी.
हे काम तो तू मायवाला दिमाग काही खाऊ नको, तू जा म्हणलं स्वयंपाक पाण्याकडे लक्ष दे, जा लवकर.
ठीक आहे ठीक आहे जातो म्हणलं.
अरे बापा शांताराम काका मस्त चिकना चोपडा उराला का? हा कुठं झाला का दाढी करून?
आपले काय जब रे, तुम्ही म्हणलं जेवण पोटे दाढी करावं का? आम्ही म्हणलं म्हाताऱ्या माणसांनी करावं का बा दाढी? चिकना चोपडा म्हणलं तुम्ही नच राव का, आम्ही नाही राव का?
काय काय शांताराम काका मायवाला म्हणणं तसं नाही का काय? मी म्हणलं कुठं चालला बा दाढी वाडी करून चिकना फिकना होऊन, म्हणलं चालला कुठं तू?
आबेले काय जबरे, आज म्हणलं मी ढोर बाजारात चाललो आहे, ते म्हशी घ्यायच्या आहे मला चार पाच चांगल्यावाल्या.
म्हशी घेऊन आला तू तर म्हणे मी म्हशी घेत नाही म्हणे कधी ना, आता कोण म्हशी घेऊन आला म्हणलं?
आबेले काय जबऱ्या, मायवाला म्हणलं दिमाग मोठा खराब होऊन गेला आहे आता.
काय झालं का शांताराम काका, काय दिमाग खराब झाला म्हणलं तू याला?
आबेले काय जबऱ्या, ते गोष्ट अशी झाली, काल म्हणलं मायवाला मन घुसलं होतं बासुंदीत, तर दूध पाहिजे होतं ना त्या बासुंदीसाठी, तर शांतीला मी ना मारुतीच्या घरी पाठवलं तुळशीराम भाऊची इथं. तर शांती गेली म्हणलं मा- मारुतीच्या घरी दूध आणाले, तर तुळशीराम भाऊ का म्हणे म्हणते याचा बाप मारुतीचा, अं, shantabai दूध खतम झालं बा. हा ना दूध होतं म्हणलं याच्या घरी पाच सहा लिटर, पण त्याला नाही तरी बी.
पण तुळशीराम काका दूध नाही दिलं म्हणलं तुले एवढ्या जवळचे माणसं असून?
हो ना जबरे, मी तोच विचार करू लागला म्हटलं एवढे जवळचे माणसं आहे आम्ही, तरी म्हणलं मारुतीच्या बापानं तुळशीराम भाऊनं मला बा त्या बासुंदीसाठी म्हणलं दूध नाही दिलं, अं, वापस पाठवलं शांतीले. मग आता मायावाला म्हणलं दिमाग सटकलं, हा आता म्हणलं चार पाच म्हशीच घ्या म्हणलं, शांतीला आता सांगितलं आता चार पाच म्हशी आणतोस.
बबेले का मारत्या तुझ्या बापानं शांता काकुले वापस कोण पाठवलं दूध असून बी? हा दूध असून बी दूध नाही दिलं म्हणते शांता काकुले, काहून असं?
अबेले काय जबरे, आता मला काय विचार आलाय तू? मा बापाला दोन विचार म्हणलं, हा शांता काकूला दूध कोण नाही दिलं बा म्हणून दूध असून बी, हा मा बापाला विचारतो.
मी काम तो जबऱ्या, तू एक काम कर, तू चांगली म्हणलं तयारी वाली आंघोळ पांघोळ करून ये म्हणलं, हा आपण जाऊ म्हणलं म्हशी घ्यायले, ठीक आहे ना, तू ये म्हणलं तयारी करून.
का पण शांताराम काका म्हशी घ्यायच्या आहे म्हणलं तुले चार पाच, तर चांगल्या म्हणलं जो म्हशी फशी चारते, ज्याच्यापाशी म्हशी आहे त्याचा चांगला अनुभव आहे त्या म्हशीचा, हा त्याला न्याय लागेल आपल्याला म्हशी घ्यायसाठी.
अबे त्याला काय जबऱ्या, देवलाल भाऊ पाशी म्हशी आहे ना, त्याला विचारून घेतो ना, हा म्हशी कशा घ्यायला लागते बा ना, कोणत्या म्हशी चांगल्या राहते त्याच्यापाशी जातो आता विचारायला त्याले.
हो म्हणलं शांताराम काका देवलाल काका पशी आहे म्हणलं म्हशी, हा त्याला आहे म्हणलं चांगला अनुभव त्या म्हशीतला, तर त्याला घेऊन चाल म्हणलं.
हा ठीक आहे, तर म्हणून म्हणतो आता मी जातो म्हणलं त्याला भेटायले, हा देवलाल भाऊले, तर तू म्हणलं तयारी करू म्हणलं माझ्या घरी येऊन जातो, ठीक आहे.
हो ठीक आहे ठीक आहे.
पहिले काय जगन सोडल्यास नाही का बे अजून म्हशी? सोड ना लवकर लवकर, चारायला न्यायच्या ना म्हशीले, सोड सोड.
बा सोडवला आणि म्हशी दोन म्हशी झाल्या सोडून, आता मला हे दोन म्हणलं गाई सोडून घेतो, बस म्हणलं तिकडे दोन चार म्हशी सोडून घेतो, बस झालं मग.
सोड म्हणलं लवकर सोड. नाही मी काय म्हणतो जगन, ह्या म्हशी सोडून झाल्या सगळ्या, तर मी जातो म्हणलं म्हशी चारायले, आणि तू म्हणलं ह्या म्हशीचा शेणपूजा करून ठेवतो म्हणलं, सगळं साफसफाई करून ठेवतो इथं.
हो म्हणलं बाबा करून देतो करून देतो.
अरे काय करू राहिला का देवलाल भाऊ? अरे बोल का शांताराम भाऊ,
काय चालू आहे म्हणलं देवलाल भाऊ? म्हशी साफसफाई करणं चालू आहे का?
काय का शांताराम भाऊ, म्हशी सोडायचा वेळ झाला ना आता, चारायला नाही लागतील बाबा, म्हणून आता सोडू राहिलं म्हशी नेतो म्हणलं चाराले.
हो चारायला नेऊ राहिला का?
बोल ना म्हणलं शांताराम भाऊ, कसं काय केलं?
मी काम तो देवलाल भाऊ, आपल्याला चार पाच म्हशी घ्यायच्या म्हणलं चांगल्यावाल्या, त्या बी म्हणलं दूध देणाऱ्या पाहिजे.
काय गोष्ट करतो का शांताराम भाऊ, म्हशी घेऊन आलाय तू? मग आम्ही तू तर म्हणे म्हशी म्हशी आवडत नाही म्हणे मला पोसणं. हा मग आता म्हशी कोण घेऊन आलाय? गाईत आहे म्हणलं तुझ्यापाशी एवढ्या मोठ्या पहिले आहे, मग म्हशी काय घेऊन आलाय?
ते स्टोरी म्हणलं मी तुले नंतर सांगेन काय झालं आणि काय नाही माझ्यासोबत. फक्त मला म्हशी घ्यायच्या म्हणलं म्हणून तुझ्यापाशी आलो मी. हा म्हशी म्हणलं आता तुझ्यापाशी आहे का नाही तर अनुभव असेल ना तुला म्हशी घ्यायचा, कशा घ्यायला लागते बा म्हशी, कोणत्या म्हशी चांगल्या आहे, दूध देणाऱ्या म्हशी कशा राहते. हा आता अनुभव आहे ना तुले?
हो म्हशीचा पुरा अनुभव आहे आपल्याला. आता मायापाशी म्हणलं चांगलं म्हणलं दहा बारा म्हशी आहे ना, ना काही आहे सगळं आहे, बकऱ्या बकऱ्या सगळंच आहे, तर म्हशीचा अनुभव म्हणलं जास्त आहे ना आपल्याला.
म्हणून तर म्हणलं देवलाल भाऊ तुझ्यापाशी यायला लागलं मला. हा चालतं का मग आजचे दिवस? हा ढोर बाजारामध्ये म्हशी घेऊन दे ना म्हणलं थोडंसं चार पाच चांगल्या.
बघा शांताराम भाऊ, तुला मला संध्याकाळी सांगायला पाहिजे होतं ना म्हशी घ्यायच्या आहे म्हणून उद्या. माया बिन आता काही आता जमणार नाही ना टायमावर, आता मला म्हशी चरायला नाही लागते बा. तुला संध्याकाळी सांगून दिले असते मी काही ना काही ॲडजस्ट केले असतं, रोजदार सांगितलं असतं म्हशी चरायला, नाही जमणार ना आता.
बघा आता देवलाल भाऊ तू एक काम कर ना का, एखादी रोजदार पाहून घे आणि त्याला पाठवून दे म्हणलं म्हशी चरायले, झालं माझ्यासोबत आजचे दिवस.
शांताराम भाऊ तुला माहित नाही का आपल्या गावामध्ये टायमावर रोजदार नाही भेटत म्हणून? मग आता जर रोजदार जर पाहिले गेलो मी तर हजार रुपये दे म्हणते, हजार रुपये. तू सांग आता हजार रुपये देणं परवडते का एका दिवसा म्हशी चराले?
अगं आता देवलाल भाऊ तू एक काम कर ना, तुझ्या घरच्या पोट्टेला जगनले पाठवून दे ना म्हशी चरायले आजचे दिवस. हा नाहीतर मला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या म्हणलं शाळेले, काय करते म्हणलं घरी बसूनच तर राहते नाही, पाठवून दे ना आजचे दिवस.
शांताराम भाऊ माझ्या घरच्या पोट्टेला मला काही अक्कल नाही, त्याला फक्त शाळेत जमते मला शिकणं. ह्या म्हशी चरायला त्याला दोन चार वेळा पाठवलं होतं, दुसऱ्याच्या वावरात घालून देते मला म्हशी. हा मग ते वावरवाले म्हणलं ह्या म्हशीले त्या घरी गाड्या कोणून देते ना, हा जमत नाही पोट्टेला म्हशी चारणं.
हा मी नापातच आली मग आता तर. हा आता काय करावं म्हणलं आता कोणाला न्यावं म्हणलं म- म्हशी घ्यायला.
शांताराम भाऊ तू एक काम कर ना का, माझ्या घरच्या बुटग्याला घेऊन जा ना म्हणलं. हा माझ्या घरच्या बुटग्याला म्हणलं कामधंदे कोणते आहेच नाही, घरीच बसून राहते कूलरच्या बुडा, तर तू घेऊन जा म्हणलं, अनुभव खूप आहे म्हणलं माझ्या घरच्या बुड्याला म्हशी घ्यायचा, घेऊन जा घेऊन जा.
तुकाराम भाऊ नेऊ का मग आता? हा पाहतो बा आता येते का नाही येत तर.
बोल का शांताराम भाऊ, कसं काय आला म्हणलं माझ्या म्हशीच्या कोट्याकडे? हा काही काम होतं का?
तुकाराम भाऊ तुझ्यासोबतच काम होतं म्हणलं मला.
कोणतं का शांताराम भाऊ, कोणतं काम होतं माझ्यासोबत?
मी काय म्हणतो तुकाराम भाऊ, मला म्हणलं चार पाच चांगल्यावाल्या म्हशी घ्यायच्या म्हणलं, हा दूध देणाऱ्या, तर चालतं का म्हणलं थोडंसं बाजारामध्ये म्हशीच्या, काम नसन तर?
चालला म्हणलं शांताराम भाऊ म्हशी घ्यायच्या का तुले? ठीक आहे ना, चल चल चल. पण म्हशी कोण घेऊन राहिलाय तू?
तुकाराम भाऊ ते म्हणलं लंबी स्टोरी आहे, ते नंतर सांगत बसीन म्हशी काहून घेऊन आलो आहे, काय घेऊन आलो आहे तर ते नंतर सांगेन मी तुले. चालतं का म्हणलं फक्त सांग.
हा ठीक आहे ठीक आहे, तर केव्हा जायचं आहे आपल्याला?
आपण तुकाराम भाऊ मी काय म्हणतो चांगल्या म्हशी घ्यायच्या आपल्याला, दूध देणार आहे, नाही तर मग बिना दुधाच्या नाही पाहिजे मला म्हशी, समजलं का?
ठीक आहे तो शांताराम भाऊ, तू काही टेन्शन घेऊ नको. मायावाला एक सोबती आहे म्हणलं लहानपणीचा, तो म्हणलं ह्यात धंदा करते म्हशी विकायचा म्हशी घ्यायचा, हा? तू म्हणलं तुला त्याच्यापाशी नाही, तुम्ही चांगल्या दुधाच्या म्हशी देते म्हणलं तो.
ठीक आहे ठीक आहे, काय नाव आहे त्याचं?
शांताराम भाऊ तुला त्याचं नावाचं काय करायचं आहे, तुला म्हशी घ्यायची आहे ना, त्याचं नाव मला दिवाकर आहे. झालं आता?
हो, ठीक आहे ठीक आहे तुकाराम भाऊ, चला मग आता, आता चला तर म्हणलं आपल्याला आता निघायचं आहे.
ठीक आहे मग आता जा आता, चल चल.
अहो शांता काकू, ओ शांता काकू.
काय झालं रे जबऱ्या?
अहो शांता काकू, शांताराम काका कुठे आहे म्हणलं? मला म्हणलं तयारी करून बोलवलं होतं घरी. हा कुठे आहे म्हणलं शांताराम काका?
अरे जबरू ते म्हणलं देवलाल भाऊच्या घराकडे गेले. हा देवलाल भाऊच्या इथं म्हणलं म्हशी आहे का नाही, तर देवलाल भाऊ थोडासा जास्त अनुभव आहे म्हशी घ्यायचा, म्हणून तिकडेच गेले ते.
काय रे बाबा शांताराम काका, तू म्हणे तयारी करून ये म्हणे घरी, इकडं मी तयारी करून घरी आलो, तू कुठे घुमून राहिला तिकडं?
अबे काय जबरे, मी देवलाल भाऊच्या घराकडे गेलो होतो ना म्हशी घ्यायच्या आहे बुवा ते सांगासाठी. या
कुठं आहे म्हणलं देवलाल काका? हा सोबत काहीच नाही म्हणलं, अं, तुकाराम आपाले आणलं तुला.
अबे का जबरे, देवलाल भाऊ म्हशी चरायला चाललाय तर मायवाला काही जमत नाही म्हणे, तर माझ्या घरच्या बुड्याला घेऊन जा म्हणे. तर म्हणून म्हणलं आता तुकाराम भाऊलेच चाललं घेऊन.
असं होय का ते?
हो मी काय म्हणतो जेवण नाही करत का म्हणलं तुम्ही?
आता काय जेवण करत बसतो इकडे म्हणलं टाइम उराला ना, अकरा वाजून गेले ना, मग तिकडं या ढोर बाजारात दात पण म्हशी घ्यायच्या आहे अजून म्हणलं तिकडं टाइम असेल ना, तिकडं म्हणलं नाश्ता वास्ता करून गेला आम्ही, तर राहू दे मला जेवण ठेवून.
काय म्हटलं तुम्ही तिकडून आल्यावर मला जेवण करून घ्या.
हो शांती, आता तिकडून यायला किती वेळ होते, संध्याकाळी होते का काय होतं तर कोणाला माहीत. हा आता आल्यावर म्हणून पाहू म्हणलं जेवण करायचं आहे का नाही करायचं, तिकडून आल्यावर सांगतो मी.
हा ठीक आहे ठीक आहे.
चल बेले का जबऱ्या, चल चल लवकर चल का तुकाराम भाऊ, चल लवकर लवकर येणं झालं पाहिजे. हो सरपंच साहेब, तुम्हाला समजलं का का शांताराम भाऊ आज म्हशी घ्यायला चाललाय म्हणून ढोर बाजारामध्ये? हो म्हणलं मोठे पाटील, थोडीशी म्हणलं मायावाल्या कानावर ऐकायला आली म्हणलं तशी गोष्ट का शांताराम भाऊ बा म्हशी घ्यायला चाललाय म्हणून. पण कोण घेऊन राहिला शांताराम भाऊ म्हशी? म्हशी तर आवडी नाही शांताराम भाऊले. सरपंच साहेब, शांताराम भाऊ रागा रागात म्हशी घेऊन राहिलाय म्हटलो. काय झालं रे बाबा शांताराम भाऊले रागा रागात म्हशी घेऊन राहिलाय म्हणजे असं काय घडलंय? अहो सरपंच साहेब, शांताराम भाऊले काल बासुंदी खायची होती म्हणते, तर दूध आणाले तुळशीराम भाऊच्या घरी पाठवलं म्हणते शांताबाईले. तर तुळशीराम भाऊ शांताबाईले म्हणे म्हणते का बा दूध खतम झालं, पण दूध होतं म्हणते तुळशीराम भाऊच्या घरी चार पाच लिटर, पण दिलं नाही म्हणते शांताबाईले. म्हणून शांताराम भाऊले आला, आला म्हणते राग चांगला, तर त्याचा म्हणलं दिमागा सरकला, म्हणून तो आज म्हशी घ्यायला चालला चांगल्या दुधाच्या. हो का असं झालं का ते मोठे पाटील? माबीन तुळशीराम भाऊ ना आता शांताबाईला दूध नाही देऊन द्यायला पाहिजे होतं का? हा असून बी, हा असून बी नाही म्हणलं, मग आता किती जीव आहे बोल. हा शांताराम भाऊ तुला माहिती आहे ना किती दिमागाचा त- हे आहे तर म्हणलं गरम. मग आता शांताराम भाऊ म्हशी आणायला चालला म्हणलं दुधाच्या, आणतेच तो. हो बेले का मारत्या तुझ्या बापाला काय दिमाग नाही का बे? हा मग I mean shantabai काल दुधाले आली होती म्हणते, शांताराम भाऊले बासून ती खायची होती, तर शांताराम भाऊनं तुझ्या घरी दुधाले पाठवलं, तुझ्या बापानं वापस पाठवलं म्हणते शांताबाईले, असं कोण केलं?
काय बी मायवाला दिमाग झाला भाऊ खराब. माय जो नाही तो म्हणलं ह्याच प्रश्न विचारते मला. हा दूध कोण नाही दिलं तुझ्या बापानं, दूध कोण नाही दिलं तुझ्या बापानं. आता मला काय विचारू राहिले हो तुम्ही? तुम्ही म्हणलं माझ्या बापाला दोन विचारा कोण नाही दिलं म्हणून. तर
अबे पण का मारत्या तुझ्या घरी दूध होतं म्हणते पाच सहा लिटर, तरी म्हणलं शांताबाईले वापस केलं म्हणते तुझ्या बापानं, काऊन असं नाही करायला पाहिजे तो. म्हणून त्याच्या रागावर म्हणलं, तुळशीराम भाऊच्या रागावर म्हणलं शांताराम भाऊ आज म्हणलं म्हशी घ्यायला चाललाय चांगल्या दुधाच्या, आता किती जीव आहे?
चाललो भाऊ आता काही खरं नाही वाटत, मायवाला दिमाग म्हणलं खराब होऊन गेला आहे. आता माय जो नाही तो म्हणलं हेच प्रश्न विचारतो मी, चाललो म्हणलं आता इथं.
अरे चालला का म्हणलं शांताराम भाऊ म्हशी आणाले? हो म्हणलं मोठे पाटील, मायावाला म्हणलं दिमागच खराब झालाय. माय मी आज चार पाच म्हशी म्हणलं चांगल्या दूध देणारच आणतो. हा ना त्याच्या संग म्हणलं त्या म्हशीची पिले आणतो. हा अशी कसं म्हणलं दूध नाही भेटत गावामध्ये कोणाले, तर मीच पाहतो आता. बघा पण शांताराम भाऊ तू म्हणतो दूध देणारा म्हशी आणतो म्हणतो चार पाच, तर किती रुपयाच्या होईन का त्या? सरपंच साहेब त्या दहा लाखाच्या कोणी होत म्हणलं म्हशी पाच, तरी म्हणलं दूध देणाऱ्या म्हशीच आणि म्हणलं गावामध्ये आज घेऊनच येतो मी.
बे लेका जबऱ्या तू कुठं चालला बे याच्या सोबत? हो का शांताराम भाऊ ह्या येऊ राहिला का म्हणलं तुझ्यासोबत?
त्यांनी बुडा येऊ राहिला आहे ना काहून काय झालं?
अगा शांताराम भाऊ आता तुनं जर झबऱ्याला नेलं म्हणलं सोबत, तिकडे म्हणलं स्वयंपाक पाणी कोण करन, मला उपाशी राहा लागन ना बाबा. हो बे लेका जबऱ्या स्वयंपाक गिकला आहे का घरी?
आपा स्वयंपाक फपाक काही केला नाही मी ना, ते पोहे करून ठेवले आहे म्हणलं, मी ना खाल्ले ना एक प्लेट पोहे म्हणलं झाकून ठेवले आहे मी त्या गुंडावर, खाऊन घे जा.
अबे लेका काय त्या पोया पोयानं पोट भरते का बे? हा, एक दोन पोया म्हणलं टाकून नाही ठेवून द्यायला पाहिजे होतं, नाही वांग्याची भाजी करून ठेवून द्यायला पाहिजे होती. काय लेका ते पोहे पोहे.
डेनी बुडा माय मी तुझी वय होऊन गेली आहे, तुला काय खायला पाहिजे आता? उपास करत जा उपास. ते म्हणलं शांताराम भाऊ त्या गोष्टी. मग तुकाराम भाऊ निवडायला का म्हशी घ्यायसाठी? हो म्हणलं सरपंच साहेब, तुकाराम भाऊचा एक लहानपणीचा सोबती म्हशी घ्यायचा, म्हशी म्हणलं विकायचा धंदा करते म्हणते. हा तर त्याच्यापाशी म्हणलं चांगल्या चांगल्या म्हशी आहे म्हणते दुधाच्या, तर आणून घेतो म्हणलं त्याच्यापासून.
हो म्हणलं शांताराम भाऊ चांगल्या दुधाच्या म्हशी आणजो म्हणलं, म्हणजे कोणाला आपल्या गावामध्ये नपूर गेल्याच नाही पाहिजे दुधाची, ठीक आहे ना?
थांबून तर जा म्हणलं सरपंच साहेब तुम्ही माझ्याला म्हशी देऊ द्या म्हणलं दुधाच्या, मग पहा म्हणलं कशा म्हशी घेतो अजून, कशा म्हणलं गाई घेतो तर न टाकतो म्हणलं एक दूध डेअरी मग चांगली दुधाची गावामध्ये.
चल का शांताराम भाऊ वेळ होती मग, चल चल.
ठीक आहे म्हणलं तुकाराम भाऊ, तर येतो म्हणलं सरपंच साहेब मोठे पाटील, आणतो म्हणलं म्हशी चांगल्या दुधाच्या.
हो ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, जा जा लवकर जा. म्हैस कुठं चालली रे मा म्हैस म्हैस. अरे कुठं चालला का शांताराम भाऊ तुकाराम भाऊ जबरे कुठं चालले म्हणलं तुम्ही?
तुळशीराम भाऊ तू आता माझ्यासोबत म्हणलं बोलूच नको म्हणलं, मायावाला म्हणलं दिमाग मोठा सटकून गेला आता, खूप राग आला म्हणलं तुझ्यावाला.
काय झालं का शांताराम भाऊ, मी काय केलं रे बाबा?
तुळशीराम भाऊ जे केलं म्हणलं ते तूनच तर केलं भावा कबाडा. काल म्हणलं मायवाला बासुंदीमध्ये मन घुसलं, मी म्हणलं शांतीले जा म्हणलं तुळशीराम भाऊचे तू म्हणलं चार पाच लिटर म्हणलं दूध आणून घे, तुनं बाबा तिला वापस केलं बाबा म्हणलं. हा काहून वापस केलं दूध असून बी?
शांताराम भाऊ मायापाशी होतं म्हणलं दूध, मी देत होतो शांताबाईले, पण कसं आहे ते दुसऱ्याला द्यायचं होतं दूध, म्हणून मी ना शांताबाईला वापस पाठवलं.
अरे तर तुळशीराम भाऊ दोन लिटर तर द्यायला पाहिजे होतं शांतीला दूध, तू का म्हणे म्हणते शांतीले नाही बाबा शांताबाई खतम झालं दूध, खतम काय म्हणलं तू असं हा असं नाही म्हणायला पाहिजे होतं तुळशीराम भाऊ.
अगा शांताराम भाऊ थोडंसं म्हणलं मी घाईत होतो, हा अर्जंट काम होतं मला, म्हणून मी ना घाई घाईत म्हणून दिलं मला शांताबाईले एक दूध खतम झालं म्हणून. मग एवढा दिमागावर घेऊन राहिला का तू ही गोष्ट? अरे बाबा दिमागावर नाही घेतली शांताराम भाऊ ना, हा डायरेक्ट मला म्हशीच घ्यायच्या मध्ये दिल्या आज, म्हणून म्हशी घ्यायला चाललोय आज पाच चांगल्या दुधाच्या. काय गोष्ट करतो का शांताराम भाऊ, फक्त एवढ्या नासुकल्या गोष्टीसाठी तू म्हशी घेऊन राहिला का पाच त्या दुधाच्या? हा मग मी लहानशी गोष्ट म्हणलं एवढा राग येतो तू?
तुळशीराम भाऊ ते गोष्ट म्हणलं लहान असो आता का मोठी असो, आता मला आज म्हणलं म्हशी आणायच्या आहे पाच, त्या बी चांगल्या वाल्या दुधाच्या, आज तर म्हणलं सणकला म्हणलं मायावालं.
अबे बराच माणूस दिसतो का शांताराम भाऊ तू लहानशा गोष्टीवर तू दहा लाखाच्या म्हशी आणून राहिलाय म्हणलं बराच माणूस आहे मग तू तर.
तुळशीराम भाऊ मी बराच माणूस नाही, फक्त म्हशी आल्यावर पाहिजे म्हणलं शांताराम भाऊ काय चीज आहे.
चल का शांताराम भाऊ लय गोष्टी झाल्या म्हणलं, चल टाइम उरलाय, चल चल.
हा ठीक आहे म्हणलं तुकाराम भाऊ चल चल. टाकूनच देऊ म्हणलं आज शांताराम भाऊची ताकद किती आहे तर कशा म्हशी आणते तर भाऊ आज.
काय म्हटलं भाऊ, पहा म्हणलं म्हशी आपल्या.
हो म्हशी पाहासाठी आलो आम्ही, पण आम्हाला दूध देणारा म्हशी पाहिजे म्हणलं. आता तुमच्या म्हणलं दूध देणारा म्हशी आहे का?
नाही म्हणलं भाऊ, दूध देणाऱ्या म्हशी तर नाही आहे, पण म्हणलं आपली म्हैस म्हणलं गाभण आहे, दोन तीन महिन्यात म्हणलं जणते म्हणलं ते. हो, नाही म्हणलं भाऊ, आम्हाला म्हणलं त्या जणणाऱ्या फणणाऱ्या त्या गाभण फापण म्हशी नाही पाहिजे, डायरेक्ट म्हणलं दूध देणार आहे. आहे का म्हणलं तुमच्याकडे सांगा, त्या बी म्हणलं पाच सहा म्हशी पाहिजे आपल्याला, त्या बी चांगल्या दूध देणार आहे. नाही म्हणलं भाऊ, आता दूध देणाऱ्या म्हशी तर नाही आपल्या म्हशी होत्या म्हणलं त्या, पण त्या म्हणलं मी दोन तीन दिवसा पहिलेच विकल्या म्हणलं त्या दोन म्हशी, चांगल्या म्हशी होत्या म्हणलं आपल्याकडे.
आहे का म्हणलं भाऊ दूध देणारा म्हशी आहे का म्हणलं तुमच्या लक्षात चांगल्या म्हणलं घरगुती या आहे का लक्षात?
हो आहे म्हणलं भाऊ, माझ्या एका सोबत्यापाशीच म्हणलं दूध देणाऱ्या म्हशी म्हणलं चांगल्यावाल्या, पण तो म्हणे बा दोन म्हशी विकायच्या म्हणे फक्त.
चालते ना म्हणलं भाऊ, आम्हाला दोन म्हशी चालते, त्याच्या बच्चा दोन म्हशी घेऊन घेईन, अं, तीन म्हशी म्हणलं दुसऱ्या बच्चा पाहून घेईन. का शांताराम भाऊ जमते का म्हणलं असं? हा, दोन म्हशी म्हणलं याच्या सोबत्यापासून घेऊन घेऊ म्हणलं दूध देणाऱ्या, न तीन म्हशी म्हणलं दुसऱ्यापासून घेऊ, चालते का असं?
हो चालते म्हणलं तुकाराम भाऊ, काय म्हणलं आपल्याला पाच म्हशीच घेणं आहे ना, दूध देणार पाहिजे फक्त.
ठीक आहे म्हणलं भाऊ, कुठं म्हणलं त्याच्या म्हशी?
आता भाऊ त्या म्हशी घ्यायच्या असेल तुम्हाला तर नागपूरला जायला लागेल भाऊ, नागपूरला आहे म्हणलं त्याचं घर, न म्हशी बी नागपूरलेच आहे. अरे बापरे, माय बी नागपूर, अं, तिची माय बी- तुकाराम भाऊ चाल म्हणलं इथून चाल, समोर चाल, समोर काही खरं नाही वाटून राहिलं मला इथं, चाल चाल समोर चाल.
अहो भाऊ नागपूर कुठं राहिलं, अमरावती कुठं राहिलं बाबा, तळेगाव कुठं राहिलं, कोंडाई कुठं राहिलं, आणि काय गोष्ट करतात ना, दोन म्हशी घ्यायसाठी नागपूरला जाणं बरोबर काय?
भाऊ तुम्हाला आता घ्यायचे असेल तर घ्या भाऊ, नाही तर म्हणलं समोर जा मार्केटमध्ये जा, समोर पण घ्या. अगं तुकाराम भाऊ चाल ना का समोर चाल ना, काय म्हणलं इथं नाटकं करून काही फायदा नाही, टाइमपास करून फायदा नाही आपल्याला, चाल समोर चाल, तिकडं असं म्हणलं समोर चांगल्या म्हशी.
हो, चाल म्हणलं समोर चाल म्हणलं शांताराम भाऊ, चाल चाल.
बोला म्हटलं भाऊ, म्हशी पाहिजे होत्या का?
हो म्हटलं भाऊ, म्हशीच पाहिजे होत्या म्हणलं.
हो ठीक आहे ना भाऊ, एक नंबर म्हशी आहे म्हणलं आमच्या ह्या भाऊची म्हणलं हे मागची म्हैस होय म्हणलं मुरा म्हैस, हे म्हणलं मायवाले साईडची ते जनली आहे म्हणलं म्हैस, हे हे पिलू आहे म्हणलं त्या म्हशीचं म्हणलं मायवाल्या, तर हे म्हणलं तीन महिन्याचा पिलू झाला आहे, पाहिजे का म्हणलं एक नंबर म्हैस आहे.
हो भाऊ आम्हाला पाच म्हशी पाहिजे म्हणलं, पाच, त्या बी दूध देणाऱ्या चांगल्या. तुमच्यापाशी म्हणलं दोन म्हशी आहे, एक म्हणलं अं, दुधाची आहे म्हणलं, एक बिना दुधाची आहे म्हणलं, काय म्हणलं काय घेईन म्हणलं, काही फायदा नाही घेऊन.
हो भाऊ तुम्ही माईवाली म्हैस तर पहा म्हणलं इकडा चिकनी चोपडी आहे एक नंबर, आणि आता म्हणलं तीन महिन्या पहिले जनली आहे, दूध बी चांगलं देते म्हणलं, चांगले वीस वीस लिटर. हा तुम्ही हे एकच म्हैस घेऊन जा म्हणलं त्या पाच म्हशी घेतल्यापेक्षा.
हो भाऊ मला नाही पाहिजे म्हणलं म्हशी, मायापाशी म्हणलं घरीच म्हशी आहे म्हणलं पंधरा वीस, ह्या भाऊले घ्यायच्या म्हणलं टोपीवाल्या भाऊले पाच म्हशी, त्या बी दुधाच्या, बिना दुधाच्या नाही पाहिजे म्हणजे त्याले.
पहा भाऊ आता तुम्ही आता एक नंबर म्हैस आहे म्हणलं माईवाली, ते घेऊन नाही राहिले तुम्ही, न एक नंबर हे मागची या भाऊची मुर्रा म्हैस आहे म्हणलं, ते बी आता जनते म्हणलं दोन महिन्यात, हे बी घेऊन जा म्हणलं. नाही म्हणलं भाऊ हे खरी गोष्ट आहे म्हणलं तुमची, तुमची म्हैस चांगली आहे म्हणलं, नाही भाऊची म्हैस चांगली आहे, त्याच्यात काही वांदा नाही आहे, पण मला पाहिजे म्हणलं पाच दुधाच्या म्हशी, त्या बी आजच न्यायच्या आहे.
ठीक आहे बा भाऊ,
पहा म्हणलं समोर जाऊन आता तुम्हाला जर पाच म्हशी पाहिजे दुधाच्या तर पहा म्हणलं तिकडे भेटत असेल तर आपल्या म्हशी भाऊ एक म्हैस आहे भाऊ, ते बी चांगली वीस लिटर दूध देणारी. हो का तुकाराम भाऊ, तू म्हणे ना मला का तू या लहानपणीचा सोबती बा म्हैस घेते आणि म्हैस विकते बा, अशी ह्या धंदा करते तर कुठे आहे मग तो?
शांताराम भाऊ तो आज बाजारामध्ये आला म्हशी घेऊन, का नाही आला तेवढं मला माहित नाही, पण तो ह्या बाजारामध्येच येते म्हणलं नेहमी, समोर जाऊन पाहू म्हणलं आला का नाही आला तर पाहूनच घेऊ.
कोण हो भाऊ, कोणता म्हणलं तुमचा मित्र आहे म्हणलं म्हशी घेते आणि म्हशी विकते, का नाव आहे त्याचं?
ए भाऊ त्याचं नाव म्हणलं दिवाकर आहे, दिवाकर कानपुरे.
अरे अरे दिवाकर होय का, अं, आला ना म्हणलं तो, हा तिथं आहे म्हणलं तो म्हशी घेऊन, हा त्याच्यापाशी म्हणलं चांगल्या दाग म्हशी आणल्या त्यानं, हो दुधाच्या म्हशी म्हणलं त्याच्यापाशी आज आणलाय त्यानं म्हशी.
अरे भाऊ तोच तो म्हणलं माझ्या लहानपणीचा सोबती, हा काही वेळा म्हणलं त्याच्यापासून म्हशी घेतल्या मी ना, म्हणून ते त्यालाच पाहून आलो मी. चल का शांताराम भाऊ समोर आहे मी तिथं, चल चल.
चल लवकर.
मी काय म्हणतो दिवाकर भाऊ, हे खूपच झालं ना बाबा, नव्वद हजाराची म्हैस म्हणजे लयच झाली ना, थोडंसं मला कमी करणं म्हशीमध्ये.
मी काय म्हणतो शामराव भाऊ, तुला एक नंबर म्हैस देऊ राहिलो म्हणलं, ते बी दूध देणारी. हा पंधरा लिटर म्हणलं दररोज दूध देते म्हणलं ते म्हैस. हा तुला म्हणलं चांगली म्हैस देऊ राहिलो आहे तर घेऊन नाही राहिलाय. हा माझ्याला ह्या धंदा आहे म्हणलं म्हशी घ्यायचा म्हशी विकायचा, मी काही तुला फसवत नाही म्हणून म्हणतो नव्वद हजाराच्या एक बी रुपया कमी घेत नाही.
आपण दिवाकर भाऊ मी बी नेहमी म्हणलं तुझ्यापासून म्हशी घेतो ना, तर थोडीशी म्हणलं दहा हजार रुपये कमी करणं, अस्सी हजारामध्ये लावून दे म्हणलं म्हैस.
मी काम तो शामराव भाऊ तुला एक शेवटची गोष्ट सांगतो आता, मायवाले जाऊ दे म्हणलं नव्वद हजार ना तुला जाऊ दे म्हणलं अस्सी हजार, डायरेक्ट म्हणलं पंच्याऐंशी हजारामध्ये फायनल कर म्हणलं लवकर एक, नाही तर म्हणलं जाऊ दे म्हणलं फेक तिकडे या गोष्टी.
ठीक आहे म्हणलं दिवाकर भाऊ, विचार करतो म्हणलं, सांगतो मला पाच मिनिटात.
ठीक आहे म्हणलं शामराव भाऊ, थोडासा बसून जा इथं विचार करू म्हणलं पाच मिनिट, तुला पंच्याऐंशी हजार जास्त वाटते काय एका म्हशीचे, तर पाय बाबा तू विचार करू. ए बापा तुकाराम कुठं चालला म्हणलं इकडं, अजून म्हशी घ्यायची आहे का? अबेले काय दिवाकर म्हशी घ्यायसाठी आलो म्हणलं मी बाजारामध्ये, पण आज म्हणलं मला म्हशी नाही घ्यायची आहे. हे भाऊ आहे म्हणलं मागचे टोपीवाले, हा माझ्या गावचेच होय म्हणलं शांताराम भाऊ, येले म्हशी घ्यायच्या म्हणलं पाच, त्या बी दुधाच्या पाहिजे म्हणलं, प्युअर दुधाच्या, चांगलं म्हणलं पंधरा पंधरा लिटर वीस वीस लिटर देणाऱ्या म्हशी पाहिजे. चांगलं केलं म्हणलं तुकाराम तू आज येऊन गेला मायापाशी, ह्या भाऊचं नशीब म्हणलं खूप चांगलं आहे, मायापाशी आज सहा म्हशी आहे म्हणलं दुधाच्या, हा चांगल्या ते बी प्युअर पंधरा पंधरा वीस वीस लिटर देणाऱ्या दूध दुधाच्या म्हशी आहे म्हणलं आज. काय गोष्ट करतो मी दिवाकर, तुझ्यापाशी म्हणलं सहा म्हशी आहे दुधाच्या आज, हा जमलोची मग आज. ऐकलं का म्हणलं शांताराम भाऊ, ह्या समोर म्हणलं माझ्या लहानपणीचा मित्र दिवाकर, हा शाळेत म्हणलं सोबतच शिकलो आहे ना, आता ह्या धंदा म्हणलं ह्या बिझनेस करते, या म्हशी घ्यायचा म्हशी विकायचा, एक नंबर म्हशी राहते म्हणलं याच्यापाशी, न जे म्हणलं जबान देते तेच राहते म्हणलं फायनल.
हो म्हणलं तुकाराम भाऊ ऐकलं ना मी ना, हा दुधाच्या म्हशी आहे म्हणते सहा, तर कोणत्या म्हणलं त्या भाऊ? हा ह्या सोबत म्हणलं समोरच्या.
हो म्हणलं भाऊ, ह्या ज्या म्हणलं समोर सहा म्हशी दिसते का तुम्हाला, हा त्या समोर दुधाच्या म्हशी न त्याच्या समोर जे पिले बसले म्हणलं म्हशीचे ते त्याचे म्हणलं एक नंबर दूध देते म्हणलं या म्हशी सगळ्या, कोणी पंधरा लिटर दूध देते म्हणलं म्हैस, कोणती म्हणलं वीस लिटर दूध देते, हा एक नंबर म्हशी आहे.
हो म्हणलं भाऊ, मला म्हणलं दूध देणाऱ्याच म्हशी पाहिजे म्हणलं पाच. पाहिलं म्हणलं तुकाराम भाऊ, हा कर म्हणलं सौदा, किती रुपयाची म्हैस आहे तर.
हो रे दिवाकर, मग म्हशीच्या किमती म्हणलं कशा आहे? काय म्हणलं तुकाराम किमतीची गोष्ट करू राहिलाय तू, शरम आणतं का मला? हा घेऊन जा ना म्हणलं म्हशी घरी, हा पाहू म्हणलं मग नंतर किमतीची गोष्ट, घेऊन जा म्हणलं म्हशी.
नाही म्हणलं भाऊ तुम्ही म्हणून राहिले घेऊन जा म्हशी, हे म्हणलं कोणाच्या भविष्यात देऊ राहिले तुम्ही म्हशी मला, हा ह्या तुकाराम भाऊच्या, तसं नाही चालत बा, तुकाराम भाऊ बी फसल्यानं पाहिजे ना, किंमत सांगू द्या मला म्हशीची.
सांगून दे म्हणलं दिवाकर, सगळ्या म्हशीच्या किमती सांगून दे म्हणलं एका एकाने, आता घेणार आहे म्हणलं समोरचा आणि देणार आहे समोरच आहे, आता मी म्हणलं मधातला माणूस, सांगून दे ना किंमत. ठीक आहे म्हणलं तुकाराम, आता भाऊ म्हणते सांगून दे, आता सांगून देतो म्हणलं किंमत, पाची म्हशीची किंमत सांगून देऊ का? पाची नाही तर का एका म्हशीची किंमत सांगता का बे? हा पाची म्हशीची किंमत सांगून दे ना, आता भाऊ म्हणलं समोरच आहे ना, सांगून दे म्हणलं, काय म्हणलं तर झाकेला पैसा खेळण्या पाहिजे. ठीक आहे तुकाराम, मी काय म्हणतो भाऊ, ह्या तुकाराम म्हणलं माझ्या लहानपणीचा मित्र एक नंबर जिगरी दोस्त आहे म्हणलं, हा तर या तुकारामच्या येणं म्हणलं हा सगळ्या म्हशीची किंमत म्हणलं थोड्या थोड्या पैशांना म्हणलं कमी करतो मी, हा ह्या तुकारामच्या येणं.
ठीक आहे म्हणलं भाऊ, ठीक आहे ठीक आहे.
पाय म्हणलं तुकाराम ना भाऊ तुम्ही पाय म्हणलं, ह्या ज्या तीन म्हशी आहे म्हणलं त्याची किंमत सांगतो पहिलं, हा त्याच्यानंतर म्हणलं बाजूच्या ज्या दोन म्हशीची किंमत आहे म्हणलं ते सांगतो, हा न ते कोणत्या म्हणले जे म्हैस आहे म्हणलं त्याची किंमत म्हणलं सत्तर हजार रुपये आहे, ते पंधरा लिटर दूध देते तिचं एक पिलू, न ते मधातली म्हैस आहे म्हणलं तिची किंमत नव्वद हजार रुपये आहे, ते पंधरा लिटर दूध देते तिचं पिलू खालतं बसलाय, ते जे तिसरा नंबरची म्हैस आहे म्हणलं ते बी नव्वद नव्वद हजाराची आहे, ते बी म्हणलं वीस लिटर दूध देते, समजले का? आणि ते तिचं पिलू म्हणलं मागं आहे.
समोर पाय म्हणलं तुकाराम भाऊ, समोर पाय म्हणलं, ह्या दोन म्हशीची किंमत सांगतो आता तुम्हाला. हा भाऊ, हे जे म्हणलं भुरी भुरी कलरची जी म्हैस आहे का नाही, हा तिचं पिलू म्हणलं ते तिकडं मधात बसलाय, तिची किंमत म्हणलं पन्नास हजार रुपये आहे. ते थोडीशी म्हणलं कमी दूध देते, दहा दहा लिटर दूध देते. हा त्याच्या समोरची जी म्हैस आहे म्हणलं साईडची, ते म्हणलं नव्वद हजाराचीच आहे, ते बी म्हणलं वीस लिटर दूध देते, तिचं पिलू म्हणलं साईड नाही. समजले का आता सगळ्या किंमत सांगितलं मी ना? हो बे दिवाकर, ज्या दोन म्हशी आहे म्हणलं याच्यात त्या कोण दहा लिटर दूध देते, कोण जास्त कोण नाही देत? का रामकाची गोष्ट करतो बी तू? हा आता तू एक गोष्ट सांग, दहा लिटर जे दूध देते म्हणलं त्या दोन म्हशी, त्याची किंमत बी कमी आहे ना, एकाची सत्तर हजार रुपये आणि एकाची पन्नास हजार रुपये आहे. ह्या तीन म्हशी ज्या म्हणलं सिनियर, त्याच्या नव्वद नव्वद हजार रुपये किंमत आहे म्हणलं. हा त्या म्हणलं पंधरा लिटर वीस लिटर दूध देते देणार म्हशी म्हणलं तीन. कसं करतं का शांताराम भाऊ, तीन म्हशी ज्या आहे म्हणलं त्या नव्वद नव्वद हजार रुपयाची आहे तीन म्हशी, एक म्हणलं पन्नास हजाराची आहे आणि एक म्हणलं सत्तर हजाराची आहे. तुला पट्टे काय किंमत सांग.
तुकाराम भाऊ तेवढं मला काही समजत नाही बा म्हशीमधलं, तुला अनुभव आहे ना म्हशीचा? हा तर तू पाय ना म्हणलं परवडते का तर आपल्याला.
ठीक आहे आमचं दिवाकर, ह्या सगळ्या पाचही म्हशीची किंमत किती झाली म्हणलं पुरी टोटल, पुरी टोटल मत म्हणलं पहिलं. तुकाराम, ह्या पाच म्हशीची किंमत झाली म्हणलं टोटल तीन लाख नव्वद हजार रुपये झाली म्हणलं टोटल पाच म्हशीची किंमत तीन लाख नव्वद हजार. तीन लाख नव्वद हजार रुपये झाली का नाही या पाच म्हशीची किंमत? तर दिवाकर तू एक काम कर, आता आपला जवळचाच माणूस आहे म्हणलं, माझ्या गावचाच माणूस आहे शांताराम भाऊ, तो म्हणलं तीन लाख नव्वद हजार रुपये झाले का नाही, तीन लाख सत्तर हजार रुपये घेऊन घे म्हणलं, फायनल कोण तीन तीन लाख सत्तर हजारात. तुकाराम आम्ही पहिलंच म्हणलं याच्यात म्हणलं तीस चाळीस हजार रुपये कमी केले ना, हा? आता तू होता म्हणून, तरी म्हणलं तू अजून वीस हजार रुपये कमी करायला होतं काय, मला घाटा येईन ना. अबे लेका दिवाकर असं समजो का बा माया सोबतेले बा एक म्हैस फ्री दिली मी ना, असं समजो, ह्या सौदा केलाच नाही मी ना, असं समज समजो ना तू काय लेका किचड किचड करत राहते बे. ठीक आहे बा तुकाराम, आता काय करता मला लहानपणीच्या मित्रासाठी करावं लागणार एवढं. ठीक आहे ठीक आहे, तीन लाख सत्तर हजारामध्ये फायनल करून टाकतो या पाच म्हशी. जमलं का शांताराम भाऊ? हा पन्नास हजार रुपये कमी केले म्हणलं, पन्नास हजार मी आलो म्हणून, नाही तर कसं आहे चावली म्हणलं साडेचार लाख रुपये जातो त्या पाच म्हशीत, त्या बी म्हशी म्हणलं एक नंबर आहे.
हा ठीक आहे ना तुकाराम भाऊ, एक नंबर जमलं म्हणलं आपलं. तर आता म्हणलं एवढे पैसे तुम्ही ना बंगालीच्या खिशात आणले नाही तर कसं म्हणलं आता मग? हा आता म्हणलं बँकेत जा लागन पहिले, नाही तर मग घरून आणावं लागन.
आता किती आणले म्हणलं खिशामध्ये पैसे तेवढे देऊन दे.
आता किती आणले म्हणलं दहा हजार रुपये असं म्हणलं बंगालीच्या खिशात, मी काय आणतो तू होता म्हणलं तर पैसे म्हणलं नंतर दिले असते असं समजलो मी. दहा हजार रुपये म्हणलं बंगालीच्या खिशात.
जाऊ दे म्हणलं तुकाराम, नाही आणले म्हणलं त्या भाऊन पैसे बंगालीच्या खिशात, कसं आहे चोट चोट्टे राहते का नाही, तर बिनफालतू म्हणलं तेवढे पैसे म्हणलं कुठून आणून त्या बंगालीच्या खिशात. अं, दहा हजार रुपये आहे ना भाऊ तुमच्या पैसे, ते राहू द्या म्हणलं, उद्या म्हणलं मीच येतो म्हणलं तुमच्या गावामध्ये, ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणलं देऊन देता पैसे. तर दिवाकर म्हणलं तू येशील का म्हणलं उद्या पैसे घ्यायसाठी गावामध्ये? म्हणलं तुकाराम आता खूप दिवसात म्हणलं तुझ्या घरी आलो नाही मी, आता कसं आहे कोणत्या मिसानं म्हणलं हा तुझ्या घरी येणं होते आणि भाऊ पासून पैसे घेणं होते, म्हणून म्हणतो उद्या येऊन जाईन मी तुझ्या गावाले. ठीक आहे म्हणलं दिवाकर, उद्या म्हणलं गावाला येऊन जातो, शांताराम भाऊ पासून पैसे घेणं होते, थोडंसं म्हणलं नाश्ता वास्ता चहा पाणी होऊन जाते म्हणलं आपल्या घरी, ठीक आहे ना? हो ठीक आहे ठीक आहे. तर म्हशी म्हणलं उद्या नाही आण, आजच घेऊन जाता. हो का शांताराम भाऊ, म्हशी घेतं का म्हणलं आजच क उद्या घेशील म्हणलं म्हशी?
आता मी काम तो तुकाराम भाऊ आता काय म्हणलं उद्या नेणंच आहे म्हशी ना आजही नेणंच आहे म्हशी, एक गाडी करतो म्हणलं ते चारशे सात त्याच्यामध्ये भरून घेऊन जाऊ म्हणलं म्हशी.
ठीक आहे ठीक आहे, तर आजच न्यायचे ना म्हशी? ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे तो दिवाकर काय म्हणलं आता उद्या अजून त्रास हा, तर आजच म्हणलं ते चारशे सात सांगून देतो म्हणलं टेम्पो, त्याच्यात घेऊन जातो म्हणलं म्हशी. ठीक आहे ना तुकाराम, घेऊन जा म्हणलं म्हशी, घेऊन जा घेऊन जा. चालायचं का मग शांताराम भाऊ, टेम्पो सांगायला चालतं का?
ठीक आहे ना तुकाराम भाऊ, चल मग चला ना भाऊ, हा नाश्ता वास्ता चहा पाणी घेऊन घेऊन तिकडं. हा चला चला.
चालेल दिवाकर, चल मला नाश्ता वास्ता चहा पाणी पिऊन घेऊ. हा चल मला तिकडे टेम्पो सांगून देऊ. हा चल चल. हो ठीक आहे ठीक आहे, चला.